राज्य शासनाच्या विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदाव्यतिरिक्त अतिरिक्त कार्यभार देण्यात येतो. अनेक वेळा प्रशासकीय गरजेमुळे रिक्त पदाचा किंवा दुसऱ्या विभागाचा कार्यभार एका कर्मचाऱ्याकडे सोपवला जातो. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांकडून दुहेरी जबाबदारी पार पाडली जाते. मात्र त्या बदल्यात आर्थिक मोबदला मिळावा यासाठी शासनाने अतिरिक्त कार्यभार, अतिरिक्त वेतन किंवा विशेष वेतनाबाबत महत्त्वाचे शासन निर्णय जी आर वेळोवेळी निर्गमित केले आहेत. या निर्णयांचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या वाढलेल्या जबाबदाऱ्यांना न्याय देणे हा आहे. शासन निर्णयानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्यावर त्याच्या मूळ पदाव्यतिरिक्त दुसऱ्या समकक्ष किंवा उच्च पदाचा कार्यभार अधिकृतपणे सोपवण्यात आला असेल आणि तो कार्यभार ठराविक कालावधीसाठी असेल, तर त्या कर्मचाऱ्यास विशेष वेतन किंवा अतिरिक्त वेतन देण्याची तरतूद करण्यात आली आहे. मात्र हे वेतन आपोआप मिळत नाही, तर त्यासाठी संबंधित विभाग प्रमुखांची लेखी मंजुरी आवश्यक असते आणि तो कार्यभार शासन मान्य असणे गरजेचे आहे. अतिरिक्त कार्यभार म्हणजे नेमके काय? तर एखाद्या कर्मचाऱ्याच्या मूळ कामाच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे दुसऱ्या पदाची संपूर्ण जबाबदारी सोपवली जाते. उदाहरणार्थ, एखाद्या शाळेतील मुख्याध्यापक पद रिक्त असल्यास त्या शाळेतील वरिष्ठ शिक्षकाला प्रभारी मुख्याध्यापक म्हणून अतिरिक्त कार्यभार दिला जातो. अशा वेळी शिक्षक आपले नियमित अध्यापन कार्य करतानाच प्रशासकीय जबाबदाऱ्याही पार पाडतो. शासन निर्णयानुसार अशा प्रकारे अतिरिक्त कार्यभार सांभाळणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेष वेतन देण्याचा अधिकार शासनाने दिलेला आहे. मात्र त्यासाठी कार्यभाराची कालमर्यादा, पदाचा दर्जा आणि आर्थिक तरतुदी पाहिल्या जातात. काही वेळा शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद केलेले असते की तीन महिन्यांपेक्षा कमी कालावधीच्या अतिरिक्त कार्यभारासाठी विशेष वेतन मिळणार नाही, तर तीन महिने किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असल्यास विशेष वेतन देण्याचा विचार केला जाईल. राज्य शासनाच्या वित्त विभाग व सामान्य प्रशासन विभागामार्फत या संदर्भात स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की अतिरिक्त कार्यभार देताना तो नियमबाह्य नसावा, तसेच एका कर्मचाऱ्यावर अनावश्यक ताण येणार नाही याची काळजी घ्यावी. यासोबतच अतिरिक्त वेतन किंवा विशेष वेतन हे कायमस्वरूपी वेतनवाढ समजली जाणार नाही, तर तो केवळ त्या अतिरिक्त कार्यभाराच्या कालावधीपुरताच मिळणारा आर्थिक लाभ असेल. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांमध्ये गैरसमज निर्माण होतो की अतिरिक्त कार्यभार घेतल्यास कायम वेतनवाढ होईल, मात्र तसे नसून तो तात्पुरता लाभ असतो. या शासन निर्णयांचा सर्वाधिक फायदा शिक्षक वर्गाला होण्याची शक्यता आहे. शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय कामे, निवडणूक कामे, जनगणना, विविध शासकीय सर्वेक्षणे, केंद्र परीक्षा अधीक्षक, केंद्र संचालक, बी एल ओ अशी अनेक अतिरिक्त कामे शिक्षकांवर सोपवली जातात. या सर्व कामांमुळे शिक्षकांच्या नियमित अध्यापन कार्यावरही परिणाम होतो. त्यामुळे शासनाने शिक्षकांना अतिरिक्त कार्यभारासाठी विशेष वेतन, मानधन किंवा भत्ता देण्याबाबत सकारात्मक धोरण स्वीकारले आहे.
नवीन जी आरनुसार शिक्षकांनी जर अधिकृत आदेशानुसार अतिरिक्त जबाबदारी पार पाडली असेल तर त्यांना त्याबाबतचा आर्थिक लाभ नाकारता येणार नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षकांसाठी हे अपडेट अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण अनेक वर्षांपासून शिक्षक अतिरिक्त कामे करत असतानाही त्यांना त्याचा योग्य मोबदला मिळत नव्हता. नवीन शासन निर्णयांमुळे शिक्षकांना आर्थिक न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. विशेषतः प्रभारी मुख्याध्यापक, प्रभारी उपमुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ समिती सदस्य अशा जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या शिक्षकांना याचा मोठा फायदा होऊ शकतो. याशिवाय शिक्षकेतर कर्मचारी, लिपिक, शिपाई, तांत्रिक कर्मचारी यांनाही अतिरिक्त कार्यभार दिल्यास त्यांना देखील विशेष वेतन देण्याची तरतूद शासन निर्णयांमध्ये करण्यात आलेली आहे. या सर्व जी आर अपडेट्सचा उद्देश राज्य कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणे, त्यांची कार्यक्षमता वाढवणे आणि अतिरिक्त कामासाठी योग्य मोबदला देणे हा आहे. शासन निर्णय हे अधिकृत दस्तऐवज असल्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याने आपल्यावर अतिरिक्त कार्यभार दिला असल्यास संबंधित जी आरचा अभ्यास करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण अनेक वेळा माहितीच्या अभावामुळे कर्मचारी आपले हक्क मिळवू शकत नाही. त्यामुळे शिक्षक आणि सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी हे ताजे शासन निर्णय लक्षपूर्वक वाचून गरज असल्यास वरिष्ठ कार्यालयाकडे विशेष वेतन किंवा अतिरिक्त वेतनासाठी प्रस्ताव सादर करावा. एकंदरीत पाहता राज्य शासनाने अतिरिक्त कार्यभार, अतिरिक्त वेतन आणि विशेष वेतनाबाबत घेतलेले हे निर्णय राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि विशेषतः शिक्षकांसाठी दिलासादायक ठरणारे आहेत. येत्या काळात या निर्णयांची प्रभावी अंमलबजावणी झाली तर कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण काही प्रमाणात संतुलित होईल आणि त्यांना आर्थिक लाभही मिळेल. त्यामुळे हा ताजा जी आर अपडेट प्रत्येक राज्य कर्मचारी आणि शिक्षकासाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे.